असं म्हणतात की तुमची सकाळ जशी सुरू होते तसं तुमचा पुढचा दिवसही असतो. म्हणूनच आपली सकाळ चांगल्या पद्धतीने सुरू होणं फार महत्त्वाचं असतं. पण अनेकदा आपण काही चुका करतो ज्याचा आपल्याला आपल्या आरोग्यावर म्हणजेच आपल्या हेल्थवर नकारात्मक परिणाम होतो आणि आपण तितक्या सक्रियतेने काम करू शकत नाही. जर तुम्हाला तुमची सकाळ चांगली आणि आरोग्यदायी हवी असेल तर तुम्हाला तुमच्या काही सवयी बदलणं फार गरजेचं आहे आणि ते म्हणजे त्या सवयी कोणत्या आहेत या संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर त्याआधी सगळ्यात आधी ज्यांनी नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. पहिलं सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ महत्त्वाचं म्हणजे शेवटपर्यंत बघा. नाश्ता करायला विसरायचं नाही. बऱ्याचदा सकाळी ऑफिसच्या घाईमध्ये असताना आपण नाश्ता करायला विसरतो किंवा नाश्ता करत नाही. सकाळी नाश्ता न केल्याने तुमची एनर्जी लेवल कमी होते आणि तुमचा मेटाबॉलिझम देखील मंदावतो. यामुळे तुम्हाला दिवसभर आळस येतो आणि कामावर लक्ष केंद्रित करता येत नाही. तसेच रिकाम्या पोटी तुमचा मूड फारसा चांगला नसतो, यामुळे तुमची चिडचिड होऊ शकते. त्यामुळे रोज सकाळी नाश्ता करा. तुमच्या सकाळच्या नाश्त्यामध्ये फळे, कडधान्य, दूध इत्यादींचा समावेश करा. दुसरं महत्त्वाचं म्हणजे व्यायाम करा. दररोज सकाळी उठल्यानंतर व्यायाम किंवा स्ट्रेचिंग करण्याचा प्रयत्न करा. व्यायाम केल्याने तुमचे आरोग्य सुधारते आणि शरीरात चांगले हार्मोन्स निर्माण होतात. त्यामुळे तुमचा मूड चांगला राहतो. यामुळे तुमचे स्नायू मजबूत होतात आणि रक्तभिसरणही सुधारते, ज्यामुळे अनेक आजारांना प्रतिबंध होतो. तिसरं, दिवसभरामध्ये आपल्याला भरपूर पाणी प्यायचे. पाण्याच्या कमतरतेमुळे तुमच्या शरीरात अनेक समस्या उद्भवू शकतात. त्यामुळे रोज सकाळी एक ग्लास पाणी पिऊन सुरुवात करा. म्हणजे आपण सकाळी उठलो की पहिलं आपल्याला एक ग्लास पाणी प्यायचे. याशिवाय पाणी प्यायल्याने शरीरातील विषारी पदार्थही बाहेर पडतात. त्यामुळे सकाळी कॉफी पिण्यापूर्वी पाणी प्या. तिसरं चौथं म्हणजे तुमच्या दिवसाची योजना करा. म्हणजे आपण दिवसभरामध्ये काय काय करणार आहे, काय काय नाही, ते सगळं आपण आधीच नियोजन करून घ्यायचं आहे. अनेकदा आपण आपल्या दिवसाचे नियोजन करत नाही, त्यामुळे आपली अनेक महत्त्वाची कामे चुकतात आणि खूप ताण येतो. तणाव आपल्या आरोग्यासाठी हा हानिकारक आहे, त्यामुळे अनेक आजारांचा धोका वाढतो. म्हणून दररोज सकाळी किंवा आदल्या रात्री आपल्या दिवसाचे शेड्यूल म्हणजे नियोजन करा. त्यामुळे तुमचा ताण कमी होईल आणि तुमच्या कामावर अधिक लक्ष तुम्ही केंद्रित करू शकाल. चौथं, पाचवं म्हणजे सहावं, मला माहीत नाही किती आहे, सतत मोबाईल चेक करू नका. मोबाईल हा आपल्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग झाला आहे. आपण सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत मोबाईल आपल्याबरोबर असतो. म्हणूनच स सवयीशिवाय आपण सकाळी लवकर मोबाईल चेक करतो. ही सवय आपल्या मानसिक आरोग्यासाठी घातक ठरू शकते. यामुळे आपल्या मनात तणाव आणि नकारात्मक विचार येऊ शकतात. म्हणून सकाळ तुमचा मोबाईल तपासण्याऐवजी ध्यान करा किंवा काही एखादं संगीत ऐका, म्हणजे आपलं मेंदू शांत राहील, मेडिटेशनही होईल आणि आपली दिवसाची सुरुवातही छान होईल. अशा प्रकारे मी एक छोटीशी माहिती सांगण्याच्या प्रयत्नामध्ये हा व्हिडिओ बनवला. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी जे व्हिडिओज तुम्हाला टाकते ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.